पिलू, काय खातो? चिप्स खायचे, कुरकुरे खायचे? नाही. बरं, एक मिनिट हा, तुला पाणी आणते हा मी, मग खा. ते खायचं? बरं, आणते आणते, पाणी आणते हा, थांब. ओके ओके, थांबा, पाणी आणते हा. एक मिनिट थांबा, थांबा, पाणी आणते हा. अयो पिलू, तिथं कोणतरी आहे. अयो अयो पिलू, तिथं कोणतरी आहे. लवकर ये, लवकर ये, लवकर ये पिलू. पिलू चल या. लोक इकडे कोणतरी आहे, इकडे इकडे इकडे, त्या दरवाजात लपले कोणतरी. अयो चल चल चल, बघ ना कोणतरी आहे, भूत आले वाटतं. अयो बघ बरं पिलू, बघ बरं, बघ उतर बरं खाली, बघ बरं पिलू कोण आहे. अयो पिलू इकडे लवकर ये इकडं, कोणतरी आहे तिथं थांबले. अयो कोण आहे? पिलू पिलू पिलू, पळ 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 पिलू पळ. बघ बरं, थांब थांब थांब. आई आज आमोशा, आज रात्रीचं. अयो इथं जवळ आलं. ए, ए, बाय, ए, बाय, ए, पळ, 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 पिलू, पळ. आलं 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 आलं. अयो अयो आलं. अयो, पळ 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 पळ. थांब पिलू पिलू थांब, लप इथं इथं लप. ए हट, ए हट, ए ए ए ए. अयो लय डेंजर आहे. अयो अयो पिलू इथं लप लप, इथं इथं लप, इथं लप. लाईट पण गेली. अयो अयो चाललं चाललं ते भूत चाललं बघ ये तिकडं. बघ बरं बघ बरं पिलू, बघ लवकर लवकर बघ, लवकर ये, तुला धरून ते लवकर बघ हाय का. लाव दरवाजा, दरवाजा लाव. कोण त्याला, कोण कोण गेलं वाटतं, गेलं वाटतं, गेलं पिलू गेलं. अयो वाजत आहे, कोण वाजत आहे पिलू? बघ बरं. अयो हे ए हट, ए हट, ए हट, ए हट, हट हट पिलू चल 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 चल. ए हट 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 हट. अयो अयो पिलू पळ पिलू पळ पिलू पळ पळ पिलू पिलू पळ पिलू पळ पळ पिलू पळ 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 पळ. अयो रात्रीचे 12 वाजलेत रे. हट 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 हट. पिलू परत चाललं ते भूती चाललं पिलू, पिलू चाललं भूती. बघ बरं पिलू, कुठलं भूत आले रे. पिलू इकडे, पिलू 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 पिलू. लाव लाव दे दरवाजा लाव, लवकर लाव, लवकर लाव, लाव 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 लाव. थांब कडी लावते थांब. ए, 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 ए. हो आता नाही येणार, आता नाही येणार. लावलं पिलू, कडी लावली.